नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल, आपण श्रावण महिन्यातील उपवासाचं धार्मिक महत्त्व तसंच वैज्ञानिक महत्त्व काय आहे हे समजून घेणार आहोत. श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार व्यतिरिक्त इतर काही महत्त्वाच्या तारखांनाही उपवास केला जातो. असं मानलं जातं, श्रावणात भगवान शंकराची पूजा केल्याने तुम्हाला शुभफळ मिळते आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती वाढते. श्रावणातील व्रताचे धार्मिक महत्त्वासोबतच काही वैज्ञानिक फायदे आहेत, याबद्दल आपण आता सविस्तर जाणून घेऊया. श्रावणात ऋतूतील बदलामुळे आपली पचनक्रिया मंदावलेली असते. उपवास केल्याने आपल्या पचन संस्थेला थोडी विश्रांती मिळते आणि शरीरातील सर्व दूषित पदार्थ बाहेर पडतात. श्रावण महिन्यात पालक, मेथी, लाल भाजी, चाकवत, कोबी, पत्ताकोबी अशा पालेभाज्या खाणे चांगले मानले जात नाही. धार्मिक कारणास्तव ते शुभ नाही आणि आरोग्याला नुकसान पोहोचवते. या ऋतूमध्ये त्यांच्यामध्ये बॅक्टेरिया आणि कीटकांचे प्रमाण जास्त असते. जर तुम्ही उपवास करत नाही तर तुम्हाला येणाऱ्या काळात गंभीर आजारही होऊ शकतात. उपवासाचा अर्थ पूर्ण उपाशी राहून शरीर कमकुवत करणे असा नाही, तर अन्नाचे प्रमाण कमी करून शरीराला काही काळ विश्रांती देणे असा आहे. त्यातून विषारी घटक काढून टाकावे लागतात. उपवास करताना चरबी जाळण्याची प्रक्रिया अगदी जलद होते, त्यामुळे चरबी झपाट्याने वितळू लागते. आणि जर तुम्ही उपवास केला नाही तर चरबी वाढतच जाते आणि तुमच्या हाडांवर त्याचा भार वाढत जातो. त्यामुळे आपल्या मानसिक क्षमतेवरही परिणाम होतो. उपवास ठेवल्यामुळे तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. शरीर निरोगी होते. शरीर निरोगी असेल तर मन आणि मेंदूही निरोगी असतात. चातुर्मासातील काही विशेष दिवशी उपवास करावा, ज्यामुळे रोग आणि दुःख दूर होतात. एका विशिष्ट वयानंतर खाणेपिणे टाळावे. उपवास केल्याने तुमचे शरीर चपळ होते आणि शक्ती मिळते. उपवास केल्यामुळे तुमच्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढते आणि रोगप्रतिकार शक्तीही मजबूत होते. कोणत्याही रोगाची लढण्याची शक्ती वाढते. उपवास केल्याने नवीन रोगप्रतिकारक पेशी तयार होतात. व्रतधारण केल्याने तुमच्या मनात दृढनिश्चयाची भावना वाढते. जिद्द असणारा माणूसच जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होतो. ज्या व्यक्तीच्या मनात, शब्दात आणि कृतीत दृढता किंवा दृढनिश्चय नाही, तो मृत समजला जातो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.